तर या तारखेच्या पूर्वी जे पेन्शनधारक कर्मचारी निवृत्त होतील त्यांना नाही मिळणार लाभ. तर ते कोणते लाभ आहेत ते आता आपण पाहूया. कोणते कोणते लाभ आहेत जे रिटायरमेंट नंतर मिळणार नाहीत? सिनियर सिटीजन जे आहेत त्यांना पेन्शनमध्ये हे लाभ मिळू शकणार नाहीत. ते कोणते लाभ आहेत ते आता आपण पाहूया. 1 जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही. तर सरकार पेन्शनधारकांना दोन भागात विभागेल. जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त झालेले आणि दुसरे त्यानंतर निवृत्त होणारे कर्मचारी यांच्यात विभागणी दोन विभागामध्ये विभागले जाणार आहेत. तर निर्मला सीतारामन यांनी काय विधान केले होते ते आपण आता पाहूया. तर पेन्शनधारकांसाठी वित्त विधेयकात केलेले बदल केवळ जुन्या नियमांच्या वैधतेसाठी आहेत. त्यामुळे पेन्शन लाभामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. आठवा वेतन आयोग कर्मचारी आणि पेन्शनधारक दोघांसाठीही फायदेशीर ठरेल. तसेच.